नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल, जो सवाल तुमच्या आमच्या आपल्या सर्वांच्या मनात सध्या उपस्थित झालाय, जो सवाल आपण सर्वांनी थंबनेलमध्ये पाहितला व जो सवाल आपण सर्वांनी टायटलमध्ये वाचलाय, ज्या सवालाच्या अनुसार आता पंधरा जानेवारी नंतर देशांतर्गत बाजारामध्ये शंभर टक्के वाढणार सोयाबीनचा बाजारभाव, पण किती? हा जो सवाल आहे हा सवाल सध्याच्या कंडिशनला तुमच्या मनात उपस्थित झालाय, त्याच पद्धतीने हा सवाल माझ्यासुद्धा मनात उपस्थित झालाय. आणि चांद्यापासून बांध्यापर्यंतचा जो सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव आहे तो सध्याच्या कंडिशनला विचारायला लागलाय की अखेर पंधरा जानेवारी नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव. मला वाटतंय हा प्रश्न तुमच्यासुद्धा मनात शंभर टक्के उपस्थित झाला असेल. जर आपल्याला सुद्धा या महत्त्वाच्या प्रश्नाचे अचूक उत्तर जाणून घ्यायचे असेल तर आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ जरूर सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओस लाईक करा आणि जास्तीत जास्त सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला एकदा शेअर करा. आणि आत्तापर्यंत जर आपण सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब केलंच नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याचा हा यक्ष प्रश्न की पंधरा जानेवारी नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये अखेर किती वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव. चला तर मग आपल्या मनात निर्माण झालेल्या सध्याच्या या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचे जाणून घेऊयात अचूक उत्तर की अखेर पंधरा जानेवारी नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये किती बरं वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव. जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये जी सोयाबीनची दर पातळी ही सध्या दिसत आहे, ही सोयाबीनची दर पातळी सध्याच्या कंडिशनला चार हजार चारशे रुपये प्रति क्विंटलपासून चार हजार आठशे रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे. आणि जर मागच्या आठ पंधरा दिवसाचा विचार केला तर सातत्यानं देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव हा वाढताना दिसतोय. मागच्या आठ ते पंधरा दिवसात देशातील बाजारात सोयाबीनच्या बाजारभावात तब्बल तीनशे ते चारशे रुपयांची तेजी आली आहे. आणि जाणकारांच्या मते सोयाबीनच्या दरातील ही जी तेजी ती इथून पुढे सुद्धा कायम राहणार आहे. प्रथम हे जाणून घेऊयात की इथून पुढे सोयाबीनच्या दरात तेजी का कायम राहणार आहे आणि त्यानंतर जाणून घेऊयात की पंधरा जानेवारी नंतर मग देशातील बाजारात किती वाढू शकतो सोयाबीनचा हा बाजारभाव.
तर बघा मित्रांनो, यंदाच्या वर्षी देशातील सोयाबीन उत्पादनात तब्बल पंचवीस ते तीस टक्क्यांची घट. शिवाय सरकार, व्यापारी आणि ऑइल मिल यांच्यामध्ये सोयाबीन खरेदीसाठी जी स्पर्धा सुरू आहे या सर्व कारकांमुळे सोयाबीनची मागणी आणि पुरवठा यामध्ये एक मोठा गॅप निर्माण झाला आहे आणि हा जो गॅप आहे हाच गॅप सोयाबीनच्या दराला प्रचंड तेजी प्रदान करताना दिसत आहे, ज्यामुळे सोयाबीनचा बाजारभाव इथून पुढे सुद्धा वाढताना दिसणार आहे. मग दुसरा प्रश्न की पंधरा जानेवारी नंतर देशातील बाजारात किती वाढणार सोयाबीनचा बाजारभाव? तर लक्षात घ्या मित्रांनो, पंधरा जानेवारी नंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात कमीत कमी तीनशे ते जास्त चारशे तेजी येऊ शकते आणि सोयाबीनची बाजारभाव पातळी सुरुवातीला पाच हजार पार व त्यानंतर पाच हजार दोनशे पर्यंत सुद्धा पोहोचताना आपणास दिसू शकते. अशा परिस्थितीत सोयाबीन विक्रीचा विचार आपल्या मनात असेल तर रिस्क घ्यायची नसेल तर हमी भावावर विका. मे जूनपर्यंत थांबत असाल तर सहा हजाराचा भाव मिळू शकतो आणि जर खुल्या बाजारात विकायचा असेल तर पंधरा जानेवारी नंतर विका, ज्यामुळे तीनशे रुपयांचा कमीत कमी आपणास होऊ शकतो फायदा. मग भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये आता सोयाबीनचा बाजारभाव कशा पद्धतीनं राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओमधील माहिती जर आपणास आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा. सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ पोहोचवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो आता इथं सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडते यूट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील सातत्याने. तोपर्यंत सर्व कास्तकार बांधवांच्या आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड व्यक्त करतो मनापासून खूप खूप आभार.